नमस्कार मंडळी, Cook With Vrushali या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत रवा आणि गव्हाच्या पिठापासून हेल्दी असा रवा केक. त्यासाठी लागणारं साहित्य आहे रवा, गव्हाचं पीठ, व्हॅनिला कस्टर्ड पावडर, दूध, पिठी साखर, मिक्स ड्रायफ्रूट आणि tutti frutti, baking soda, baking powder. इथे मी एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये एक वाटी रवा घेतला आहे. मी इथे बा बारीक रवा वापरलेला आहे. तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो एक दोन सेकंड मिक्सरला लावून घेतला तरीही चालेल. अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी पिठी साखर वापरली आहे. मी इथे पिठी साखर वापरली आहे, तुम्ही ब्राऊन शुगरसुद्धा वापरू शकता. अर्धी वाटी व्हॅनिला कस्टर्ड पावडर. आता हे सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहे. सर्व जिन्नस एकजीव करून झालेले आहे. आता त्यामध्ये मी एक वाटी दूध घातलं आहे. तुम्हाला जर दूध नको असेल तर तुम्ही पाणी घातलं तरीही चालेल. मिक्सरनी एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला हे सर्व बॅटर एक ते दोन मिनटं फेटून घ्यायचं आहे. बॅटर छान फेटून झालं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे बघू शकता. इथे मी एक चम्मच बेकिंग पावडर टाकलेला आहे, अर्धा चम्मच बेकिंग सोडा घातला आहे. पुन्हा हे सर्व बॅटर एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचे आहे. बॅटर छान फेटून झालं आहे. आता याची कन्सिस्टन्सी बघा, थोडी घट्ट आली आहे, रवा आहे त्यामध्ये म्हणून. इथे मी कुकरचा डब्बा घेतला आहे. तुमच्याकडे केक टिन असेल तर तोही तुम्ही वापरला तरीही चालेल. त्यामध्ये थोडं तेल टाकून घ्यायचं आणि त्या डब्याला पूर्ण ग्रीस करून घ्यायचं आहे. ग्रीस करून झाल्यानंतर त्यामध्ये मी थोडं पीठ टाकलं आहे. पीठ पूर्ण डस्ट करून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित डस्ट करून झालं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी इथे बटर पेपर टाकून घेतला आहे. तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही पेपरसुद्धा वापरू शकता, फक्त त्याला तेल लावून घ्यायचं थोडं. आता हे बॅटर कुकरच्या डब्यामध्ये काढून घ्यायचे आहे.
बॅटर काढून झाल्यानंतर डब्याला थोडं टॅप करून बॅटर सेट करून घ्यायचं आहे. बॅटर सेट झालं, त्याच्यावरती मी टुटी फ्रुटी टाकली आहे, मिक्स ड्रायफ्रूट टाकले आहे. आता हा केक आपला बेक करण्यासाठी तयार झाला आहे. इथे मी गॅस लावून घेतला आहे, त्यावरती कढाई ठेवली आहे. ही कढाई मी पाच मिनटं प्रीहीट करून घेतली आहे. पाच मिनटं कढाई प्रीहीट करून झाल्यानंतर त्यामध्ये मी एक स्टँड ठेवला आहे आणि आता हा केक आपल्याला पंचेचाळीस मिनटं लो फ्लेमवरती बेक करायला ठेवून द्यायचा आहे. पंचेचाळीस मिनटानंतर मी हा केक टूथपिकनी चेक करून बघितला आहे. हा बघा, हा केक टूथपिकला चिकटत नाही आहे, म्हणजे हा परफेक्ट बेक झाला आहे. इथे मी हा केक पूर्ण थंड करून घेतला आहे. चाकूच्या साहाय्याने त्याच्या सगळ्या कडा सैल करून घेतल्या आहे. हा बघा, हा केक आपला किती छान निघाला आहे. आता आपल्याला यावरचा बटर पेपर अलगद काढून घ्यायचा आहे. हा बघा, हा केक किती फुलला आहे, स्पॉन्जी पण झाला आहे. तुम्हाला मी हा कट करून दाखवते. हा बघा, हा केक किती स्पॉन्जी दिसतोय. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching.